नमस्कार. आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की शुभांगीताईंच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलं जात असतं. आता त्याचवेळी सीमा मोठ्यानेच म्हणते, माझी ठुशी हरवली आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वजण धक्क्याने सीमाकडे पाहू लागतात. तर शुभांगीताई सीमाला विचारतात, सीमा अगं तू हे काय बोलतेस आणि या घरातल्या घरात तुझी ठुशी कोण घेणार आहे? तर आता सीमा म्हणू लागते, बाबू, त्यानेच माझी ठुशी चोरली आहे. आता हे ऐकल्यानंतर बाबा सीमाला विचारतात, बाबू कोण बाबू? तर आता सीमा म्हणते, तोच नाही का गेल्यावेळी आपल्या घरी चोरी करायला आला होता. तर आता बाबा म्हणू लागतात, अगं हो, परंतु आता तो इथे का येईल? तर आता सीमा म्हणू लागते, गेले 4 दिवस आपल्या घरी लाईटिंगचं काम तर तोच करत आहे. तर आता हे ऐकल्यानंतर बाबांना धक्काच बसतो. ते शुभाताईंकडे पाहू लागतात. तर आता बाबा सीमाला विचारतात, परंतु त्याला कोणी बोलावलं? तर आता सीमा म्हणू लागते, आईंना तर माहीतच आहे. तर आता शुभाताई बाबांना काय उत्तर देतील? शुभाताईंनीच बाबूला ते काम दिलं होतं का? आणि खरंच ती ठुशी बाबूने चोरली आहे का? हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.